यानंतर शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातच पुढची बातमी आहे. जागा वाटपाबाबत तीन पक्ष मिळून निर्णय घेतील असं शरद पवार म्हणालेत. मुख्यमंत्रीपदाचा आग्रह मात्र आता धरण्यात काही अर्थ नाही असा त्यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलेला आहे. आकड्यांच्या आधारावर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री ठरेल असं शरद पवार म्हणाले आहेत. विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या संदर्भात बोलताना त्यांनी एका प्रकारे उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय.
अजिबात आलेली नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. द्या, जाहीर करा.